स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कलाहिताय कटिबद्धाय हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून कलाकारांच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न उराशी बाळगून ऑल आर्टिस्ट फाऊंडेशन महाराष्ट्र या संस्थेची दिनांक 5 नोव्हेंबर 2020 रोजी स्थापना करण्यात आली.
पुणे शहर ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी तर कलेचं आणि विद्येचं माहेरघर आहे. या सांस्कृतिक क्षेत्रामधील लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, एकपात्री प्रयोग, जादूगार, नाटक, सिनेमा, तमाशा, संगीत बारी अशा अनेकविध कला प्रकारांना एकत्र आणून त्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञांसाठी आणि बॅकिंग स्टेज कलाकार यांच्यासाठी अखंडितपणे, अविरतपणे कार्यरत असणारं एकमेव foundation, all artist foundation Maharashtra.
निरंतर खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचा, आनंदाचा, मनस्वास्थ्याचा प्रकाश देण्याचं काम हे करतात. तेवत असलेली ही ज्योत तुम्ही पाहिली असेल तर प्रत्येक ज्योत वरच्या दिशेनं ऊर्ध्व बाजूने प्रवास करत असते. हे प्रतीक आहे की आपल्याला
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you.
फाउंडेशनचा माझा गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये जास्त संपर्क आला. प्रामुख्याने कोविडमध्ये मोठ्या प्रमाणावर कलाकार, बॅकस्टेज कलाकार असं म्हणू आणि कलाकार सुद्धा हे कुठल्याही प्रकारची कामं न मिळण्यामुळे अडचणीत होते. त्या काळात मी बीजेपीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. जस्ट 14 ते 19 8-8 खात्याचा मिनिस्टर होतो आणि त्यामुळे बीजेपी म्हणून तर अनेक गोष्टी करत होतो. व्यक्तिगत स्तरावर सुद्धा बऱ्याच गोष्टी केल्या आणि सगळ्या कलाकारांचा माझा संपर्क झाला. देवेंद्रजींनी आणि मी पुढाकार घेऊन एक राज्यातल्या सगळ्या कलाकारांची व्हिडिओ मिटिंग पण केली, ज्यात अनेक गोष्टी आम्ही ठरवल्या. अलीकडे एक समुत्कर्ष नावाचं डिपार्टमेंटल स्टोअर आपण सुरू केलं आहे की जो व्यवसाय नाही, तोट्यातला व्यवसाय आहे, की 20% डिस्काउंटने कोणालाही तिथे वस्तू मिळतात. साखर अगदी मार्केट यार्डात गेलात तरी 39ला आहे, पण आमच्याकडे 34 रुपयाला आहे. त्याचा हेतूच असा आहे की Money save is money earn नावाचं एक वाक्य आहे की पैसे वाचवा हे पैसे कमवण्यासारखं आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचा दरमहा 1000-1,500 रुपये वाचवता येईल का, तो त्यांनी 1000-1,500 रुपये कमवल्यासारखा आहे. त्यात मग संदीपने असं म्हटलं की बा ह्या सगळ्या कलाकारांना आपण 50%, 20% नाही, 50% डिस्काउंटने वस्तू दिल्या पाहिजेत. आम्ही ते लगेच मान्य केलं. त्याचं एक कार्ड आहे, त्याचं एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये बदल केले की तुमचं कार्ड घेऊन आलं की ते सॉफ्टवेअर 50%चंच बिलिंग करेल. तर असा तो हळूहळू संपर्क वाढत चालला आणि
योगेश सुपेकर दादा आज शहर अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांत दादा अशा सर्वांच्या प्रभावामुळे, प्रभावी कामगिरीमुळे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत अशी मी घोषणा करतो. त्यांचं पक्षामध्ये स्वागत हे शहर अध्यक्ष दादांच्या उपस्थितीत करतो.
ते आहेतच.
सामान्यपणे कमळ हळूहळू उमलतं, हे ज्या द्रुतगतीने उमललंय, जोरदार टाळ्या योगेश सुपेकरांसाठी.
अजून एक आदित्य नाटे म्हणून कलाकार आहे, नाटकांमध्ये कामं करतो, त्यांनी इच्छा प्रदर्शित केली की मी प्रवेश करेन. त्यालाही विनंती करतो पटकन ये, कारण अजून दादांना पुढे कार्यक्रमांना जायचंय, त्यामुळे हा प्रवेशाचा छोटेखानी कार्यक्रम.
फाउंडेशन महाराष्ट्राच्या सांगली शहर, जिल्हा आणि कोल्हापूर, सांगलीचं आपण नियुक्तीपत्र या ठिकाणी देत आहोत आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासातील पहिली महिला अध्यक्ष होण्याचा मान अर्चना कदम यांना या ठिकाणी मिळतो आहे.
जारा रशीद शेख, सुनीता विजयकुमार मगरे, समर्थ मनोज कोकाटे, पार्थ किरण तांजाने. परत एकदा नावं घेते मी. 12वी उत्तीर्ण विद्यार्थी श्रेयस संजय भालेराव, श्रुती संजय भालेराव, वेदिका राहुल निगडे, सिद्धी सुधाकर सोनाणे, संस्कृती केतन.
दप्तर सगळ्यांच्या हातात द्या.
जारा रशीद शेख, सुनीता विजयकुमार मगरे, समर्थ मनोज कोकाटे, पार्थ किरण तांजाने. परत एकदा नावं घेते मी. 12वी उत्तीर्ण विद्यार्थी श्रेयस संजय भालेराव, श्रुती संजय भालेराव, वेदिका राहुल निगडे, सिद्धी सुधाकर सोनाणे.
भारत माता की
Thank you. एक मिनिट, अजून एक.
व्ही करा सगळ्यांनी, मुलांनी व्ही. क्या बात है, व्ही. नमस्कार, मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञ, बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाऊंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले 5 वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या 192 कार्यक्रमानंतर आजचा 193वा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं, ज्यामध्ये सॅक, कंपास बॉक्स, पुस्तकं, वह्या असा समावेश आहे. 164 विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं. त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ, बॅकस्टेज ज्यांची मुलं आहेत, जी 10वी 12वी पास झालेत, त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या.